तर हाय गाईज, मी Milind Patil Youtub channel वर तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघू शकता, मटन बिटन सर्व आणलेलं आहे, सर्व तयारी चालू आहे. आपली होडी पण बघू शकता गाईज तुम्ही. तर गाईज, आम्ही आता थोड्या वेळात मटन बनवायला घेणार आहे, सॉरी, चिकन आणलंय. तर गाईज, तुम्ही आमचा डीजे बघू शकता, इथे दुसरी होडी पण आहे. तर गाईज, आम्ही आता अजून सामान घेऊन येतोय. तर आम्ही आता बाहेर चाललोय सामान आणायला. तर गाईज, आम्ही आता चाललोय सामान पण आणायचा होता थोडा थोडा मार्केटमध्ये जातो, कांदा आणि हे आणायचा होता, लसूण. तर गाईज, आम्ही आता आलोय बाजारात. तर बाजारवाला सगळं उठून चाललंय वाटतं, पण आम्ही आता लिंबू ना कांदा राहिले घ्यायचा, थम्सअपची बॉटल पण राहिलेली रे, ती पण घ्यायची आहे. जलजिरा पण घ्यायचा होता. तर गाईज, तुम्ही बघू शकता, टेम्पो वेम्पो सगळं भरून चाललंय. तुम्ही बघू शकता, बाजार सगळा उठलेला आहे ना. आमचा बाजारवाला पण आला. तर गाईज, मी आलतो बाजारात ना, बाजार इथं उठलेला आहे सगळा. ए भाई, कुछ बचा है क्या? बाजारात काहीच नाही काही. तर आम्ही आता पुढे बघतोय काय भेटा. आता लिंबू घ्यायचे होते, तर चला भेटूया आता. तर गाईज, मंग्या चाललाय पुढे बाईक घेऊन लिंबू आणायला. बाजार चालेल, जाम टाइम झाला, आता बंद झाले बाजार. तर एक आल्या भाई जी, एक लिंबू देतो जल्दी जल्दी.
पिंटू नहीं आया क्या? पिंटू गाँव गया ना पिंटू?
पिंटू गावाला गेला. दे दे, इधर दे. शॉपिंग पण झालेली आहे, सगळं घेतलेलं आहे भाजीपाला.
पॅकेट दे, दोन पॅकेट जल्दी. तर गाईज, आम्ही लिंबू पण घेतलेले आहे ना. कोणाला आईस्क्रीम खायचं असेल तर आईस्क्रीम खाऊ शकता. अंकलचं नाव घेऊन आईस्क्रीम खाऊ शकता. दो पॅकेट जल्दी. चला, बाय.
गाडी इथंच लाव. तर काही बँड बिंड इथं चालू झालेला आहे. तर आपण बघू, आपला अजून जेवण शिजायचं बाकी आहे. आपला जेवण शिजलं, आपण येऊच बघायला वापस. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आपली छोटी गँग पण भेटलेली आहे आपल्याला. करण काय रे? तर गाईज, आपण आता पोहोचलेलो आहे इथं. हे बघा, आपला डीजे ऑपरेट करते. तुम्ही बघितलं कसं आपला डीजे. ए कोली घेतला ना. तर गाईज, चला, वाजले ना 1 वाजलेले आहेत. आमची तयारी सुरू झाली आहे 31ची. तर तुम्ही बघू शकता, आम्ही चिकन बिकन आणलेलं आहे. तिथं सर्व तयारी चालू आहे आमची.
तयारी चालू आहे. खूप मजा आहे.
बटर आहे, बटर वगैरे आणलंय आणि
हे अमूल बटर चिकन आहे. तर आम्ही आता थोडा चिकन हे करून घेतोय, तोपर्यंत तुम्ही बघू शकता हे आम्ही बनवलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आमच्या आता चिकनची तयारी चालू आहे. तर आम्ही पहिला लिंबू पिळून घेतो.
चालेल.
हा, तर गाईज चमचा. तर गाईज आम्ही दही मिक्स केलेले आहे. एक फोड ना मग या. मंग्या आता फोडतोय मसाला त्यात टाकायला, चिकन 65 मसाला. हा, तर काही आता हाताने हे करायला लागेल.
अजून
बस का एवढा याच्यात टाकता येईल तर तुला वाढवत असेल तर. हा, ते मसाला झालेला आहे थोडा.
ब्राऊन
कांदा आता ब्राऊन झालेला आहे. थोडासा तेल टाकतोय मी आता. बस बस. आता चिकन घेऊन ये, चिकन घेऊन ये. बघू शकता वाटण टाकलेलं आहे.
मसाला
यो टाक 2 चमचे लाल मसाला टाकून घ्या पटापट.
दोन चमचे टाकतात.
काय तुम्ही बघू शकता बँड वाजत आहे खाली, खाली बँड वाजतोय. आम्ही आता आमची जेवणाची तयारी झाली आहे. तर काही तुम्ही बघितलं असेल की आमचा चिकनची पण तयारी झालेली आहे. तर तुम्ही आता आमची चूल पण बघू शकता. आता तर काही तुम्ही बघू शकता आम्ही आता कोळशी लावतोय. आम्ही कोळसा लावत घेतलाय.
गाईज, अशा प्रकारे आम्ही
मीठ कमी आहे, मीठ टाकतो आता.
तर काही तुम्ही बघू शकता आम्ही चिकन ठेवलंय. मस्तपैकी चिकन शिजतोय आता. तोपर्यंत तुम्ही बघू शकता या साईडला मी भात पण ठेवलाय. मंग्याला सांगितलं भातावर लक्ष ठेवायला. मस्तपैकी शिजत ठेवलं चिकन. तर काही तुम्ही बघू शकता आपल्या आता चिकनला मस्तपैकी कलर आलेला आहे. आपले चूल बघा कसे पेटलेले आहेत. इथे या साईडला मंग्या बसलेला आहे. बघा आपला एक दुसरा पण हिरो आहे, तो कसा नाचतो बघा कसा नाचतोय. गाणी पण बोलतोय तो. आपण त्याला नंतर प्रश्न विचारू ब्लॉग मध्ये.
भात कसा होणार?
भात एकदम भारी होणार आहे. झाल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला.
चुलीचं जेवण खूप छान लागतं. आम्ही खूप वाट बघत चुलीचं जेवण बनवून खावं. आज ही वेळ आली आहे, आम्ही चुलीचं जेवण बनवून खातोय. आता चिकन झालेलं आहे, आता चिकन फ्राय चालू आहे. आता भात बनवते. भात झाल्यानंतर आम्ही सुरुवात करणार खायचं. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 2025 सर्वांना चांगलं जावं ही आमची विनंती. हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर गाईज, अशा प्रकारे आपला प्रोग्राम चालू आहे आणि आपला डीजे ऑपरेटर तिथं नाचतोय.
तर गाईज, बटर टाकतोय आम्ही आता, अमूल बटर थोडं. गाईज, बघू शकता तुम्ही, नवीन वर्ष सुरू होत आहे आणि हे बघा ढगाळ वातावरण आणि आमचं तंदुरीचं आता लागतंय इथेच. आम्ही तोपर्यंत चिकन हे लावून घेते सलाईवर. छगडेवाला आला रे आला छगडेवाला, बसून मुंग्यावर बसून छगड्यामध्ये. गाईज, बघा तुम्ही आमचा डीजे ऑपरेटर बघा, हे पूर्ण डीजेचा सेट आहे. हा बघा कसा नाचतोय. तुम्ही बघू शकता, आमचा डीजे ऑपरेटर इथं नाचतोय. इथं आमचा पूर्ण काढून ठेवते, काढून ठेव. तर गाईज, तुम्ही बघू शकता आमचा डीजे ऑपरेटर बघा, तुम्ही बघू शकता गाईज. आता इथं आम्ही 31ची तयारी करत घेतोय.
अरे बाबा, बाबा, बाबा. आला पक्का आरमुटे आहे रे तू.
तर गाईज.
तर गाईज, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आता जेवायला बसतोय. जेवायला बसतोय. तुम्हाला आजचा दिवस कसा वाटतोय?
मला मस्त वाटतंय, 2025 लागला.
आता आपण मंगेश साहेबांना विचारूया.
2025 हा सर्वांना चांगला जावो, चांगली प्रगती हो, सुखाने 2025 सुखाने जावो सर्वांना, ही माझी इच्छा आहे. Thank you.
Guys, आम्ही आता चिकनचे पीस खातोय, तर आपण जेवून भेटूयात.
हाय गाईज, तर आमचं आताशी जेवण झाले, तर आता आम्ही त्याला मंग्याला सोडायला, मंग्याच्या घराजवळ आले मंग्याला सोडायला. हे मंग्या, चल. तर तुम्ही बघू शकता guys, आमचं आताशी जेवण झाले. आयला झोपली आहे काय सगळी इथं? आवाज कोणताच नाही. गाईज, तुम्हाला सर्वांना गुड नाईट आणि नवीन वर्षाच्या.